नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 18वी. भगवान विष्णूने मधुकैटभाचा शेवट केला. श्री विष्णूंनी सिद्धिश्रेष्ठ नावाच्या प्रसिद्ध क्षेत्रात जाऊन उग्र तपश्चर्या केली. त्या क्षेत्रात विष्णूंनी षडाक्षर मंत्राचा विधिपूर्वक जप केला. बाणास्त्रांनी त्यांनी प्रथम दिग्बंधन केले, नंतर भूमिशुद्धी केली. मग त्यांनी गणेश मंत्राचे विधिपूर्वक अनुष्ठान केले. अशी सतत 100 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर विष्णूंना श्री गजानन प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे गरुडध्वजा, तुझ्या तपश्चर्येने मी संतुष्ट झालो. तुला पाहिजे तो वर मागून घे. माझे स्मरण तू पूर्वीच केले असते तर तुला आधीच विजय मिळाला असता. हे ऐकून विष्णूंनी श्री गजाननाची स्तुती केली व मधुकैटभाच्या नाशासाठी वर मागितला. श्री गजाननाकडून विष्णूंनी आणखी कोणी राक्षस निर्माण झाल्यास त्याच्या नाशासाठी शक्ती असावी असा वर मागून घेतला. ज्या स्थानावर विष्णूंना श्री गजाननाकडून वरदान मिळाले याच ठिकाणी विष्णूंनी एक मोठे प्रशस्त व 4 दरवाजांनी युक्त असे मंदिर बांधून त्यात गंडकी शिळेची श्री गजाननाची मूर्ती स्थापन केली. श्री विष्णूंना त्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली म्हणून सर्व देवांनी त्या मूर्तीला सिद्धिविनायक असे नाव दिले. त्या दिवसापासून सिद्धिक्षेत्र सर्व त्रैलोक्यात प्रसिद्ध आहे. त्यानंतर विष्णू पुन्हा मधुकैटभांबरोबर युद्ध करण्यासाठी गेले. बराच काळ युद्ध झाल्यानंतर श्री विष्णू दोघा राक्षसांना म्हणाले, हे राक्षसांनो, माझे सर्व प्रहार सहन करून तुम्ही निभावला. हे पाहून मला तुमच्या पराक्रमाबद्दल फार आनंद होत आहे. आजवर तुमच्यासारखे योद्धे माझ्या पाहण्यात नव्हते. तुम्हाला जर एखादा वर हवा असेल तर तो मागून घ्या. श्री विष्णूचे बोलणे ऐकताच ते राक्षस हसले व त्यांना म्हणाले, तुला जर आमच्याजवळून काही वर मागून घ्यायचा असेल तर तो मागून घे. तू आमच्याशी युद्ध करण्यात इतका वेळ टिकून राहिलास याचाच आम्हालाही अभिमान होत आहे.
मायामोहित असे ते राक्षस वर देण्यास तयार झालेले पाहून विष्णू म्हणाले, हे दैत्यांनो, तुम्ही जर वर देणारच असाल तर तुम्ही माझ्या हातून मरावे असा वर द्या. विष्णूंचे हे बोलणे ऐकून त्या राक्षसांनी आपली दृष्टी आपल्याभोवती फिरवली तेव्हा सर्व सृष्टी जलमय झालेली त्यांच्या दृष्टीस पडली. ती पाहून ते म्हणाले, हे गरुडध्वजा, तुझा प्रताप आम्हाला माहिती नाही. तुझ्या हातून मृत्यू आल्याने मुक्ती मिळते, म्हणून तू आमचा खुशाल वध कर. हे दोघांचे बोलणे ऐकून श्रीविष्णूंनी त्यांना आपल्या मांडीवर घेतले व आपल्या हातातील सुदर्शन चक्राने त्यांचा वध केला. कथा 18वी समाप्त. श्री गणेशाय नमः.